नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Bhagat, Nick Bhagat and Farms या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. आज कॉन्ट्रॅक्ट पोल्ट्री फार्मिंग बद्दल हा व्हिडिओ आहे. हेमंत सरांचा फार्म आहे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. इथे सरांचा फार्म आहे. 300 बाय 28चा शेड आहे. टोटल 5500 प्लस पक्षी आहेत. सरांचा अनुभव पण खूप चांगला आहे पोल्ट्रीमध्ये, 6 वर्ष प्लस एक्सपिरियन्स आहे त्यांना. या व्हिडिओमध्ये आपल्याला पक्षी येण्यापासून ते पक्षी जाण्यापर्यंत 45 ते 48 दिवसामध्ये त्यांचं नियोजन कसं असतं, परत मेडिसिन मॅनेजमेंट कसं असतं, टोटल या 48 दिवसांचा टोटल खर्च किती होतो, त्याच्यानंतर कुठले प्रॉब्लेम्स आलेत आणि त्याच्यावरती त्यांनी कसं सोल्युशन काढलेत, परत त्यांचा टोटल प्रॉफिट किती आहे पर बॅचचा, हे सगळे या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन केलं आहे. हेमंत सर नमस्कार.
नमस्ते.
सर तुमची माहिती द्या ना सर.
माझे नाव हेमंत जयवंतराव निंबाळकर, गाव कुरोली खुर्द, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
ओके. सर आपण पोल्ट्रीचं शेड बघतोय. हे शेड किती बाय कितीचं आहे सर?
आपलं 300 फूट बाय 28 फूट आहे.
300 बाय 28 फूट.
28 आहे.
टोटल पक्षी किती बसू शकतात सर याच्यामध्ये?
आता ते दोन जाती आहेत, त्यात कॉब जातीचा कमी बसतो, रॉस जातीचा जास्त बसतो.
हां, अच्छा. त्या हिशोबाने आपल्याकडे आत्ता सध्या किती पक्षी आहेत?
आता अवेलेबल आपल्याकडे 5600 पक्षी आहेत.
5600. 300 बाय 28चा शेड आहे आणि 5600 पक्षी आहेत.
हं.
सर हा शेड आपण कोणत्या साली बांधला सर?
2016 साली बांधलेले आहे.
16 साली, म्हणजे टोटल 6 वर्षाचा आपल्याला पोल्ट्री फार्ममध्ये अनुभव.
6 वर्ष झाले.
सर हे पोल्ट्रीमध्ये पण दोन पद्धती आहेत, एक ओपन शेड असते, एक करार पद्धती असते. तर आपलं हे काय आहे सर?
आपलं करार पद्धती आहे, कंपनीचं करार पद्धती आहे.
करार पद्धतीवर आहे. ओके. करारमध्ये सर ह्याचं सुरुवात कशी होते, म्हणजे आल्यापासून, पिल्लू आल्यापासून त्याचं जाण्यापर्यंतचं मला नियोजन सांगा ना, कसं करता तुम्ही?
पक्षी याच्या अगोदर शेड पूर्ण साफ करावं लागतं.
हां.
साफ क्लिनिंग झालं की गोल राऊंड करायचे.
हम्म. हम्म.
गोल राऊंड करून त्यात तूस टाकायची. तूस तूस टाकून पेपर टाकायचे त्याच्यावर.
हम्म. हां.
पेपर टाकून पाण्याची भांडी पक्षी यायच्या अगोदर 1-2 तास मांडायची.
हम्म. बर.
पाणी भर, गुळ पाणी भरायचं त्यात आणि नंतर पक्षी त्यात सोडायचे.
हम्म हम्म हम्म.
पक्षी सुटल्यानंतर 2 तासांनी खाद्य द्यायचं त्याला.
खाद्य द्यायचं त्याला. हे जे तुम्ही सर्कल बोलले सर, एका सर्कलमध्ये किती पक्षी बसतात सर?
हं. साधारण 250 पक्षी बसतो.
250 पक्षी एका सर्कलमध्ये बसवतो आपण आणि त्याच्यामध्ये गुळ पाणी फक्त ठेवतो 2 तास
हां हां, त्याच्यात गुळ पाणी द्यायचे, लाईट झाप द्यायचं, बल्ब.
सुरुवातीलाच.
हां, सुरुवातीला लाईटीची गरज आहे त्यांना.
सुरुवातीलाच आणि लाईटीची गरज म्हणजे उष्णता पाहिजे असते त्यांना.
परत हां, गारठा जर असेल तर बॅलर आपण केलेले आहेत.
अच्छा, जर थंडी असेल तर या बॅरलमधून आपण त्यांना लाकडाची ऊब देतात.
लाकड ऊब देतो.
ओके. आणि जर समजा उन्हाळा असेल तर बल्बनेच फक्त काम चालू.
बल्ब नाही, फक्त उन्हाळ्यात जास्त त्रास होत नाही.
ओके. त्याला असं काय असतं का सर, इतके डिग्री टेम्परेचर पाहिजे असं काय आहे का?
साधारण 30 पत्र असलेलं चांगलं, 30.
30 डिग्रीपर्यंत. आपण असं काय थर्मामीटर लावतो का इथं की आपल्याला कळतं?
हा, थर्मामीटर असतो की त्याच्यावर कळतं.
थर्मामीटर आहे आपल्याकडे की 30 डिग्री आपल्या शेडमध्ये आहे की नाही ते कळतं.
हां,
आता तुम्ही सांगितलं जास्त गरम पण नाही, हां, जास्त गार पण नाही.
जास्त पण गरम चालत नाही, जास्त गार चालत नाही.
30 डिग्री टेम्परेचर आपण मेंटेन केलं पाहिजे.
हां.
जसं तुम्ही सांगितलं की पिल्लं आली शेडवरती, गुळ पाणी दिलं, 2 तासाने त्यांना खाद्य टाकलं, त्याच्यानंतरचं नियोजन कसं असतं सर? मला 45 दिवसापर्यंतचं नियोजन सांगा ना.
साधारण तिसऱ्या दिवशी गोल राऊंड फोडायचे असतात ते, त्यातलं पेपर जागा वाढा, पेपर काढायचे असतात, पेपर बाहेर नेऊन जाळून टाकायचे असतात ते.
हां, त्यांना जागा वाढवायची. हां, ओके. हां,
आणि नंतर 2 गोलचा एक गोल करायचा असतो.
अच्छा, जे 2 गोल आहेत म्हणजे 250चे 500 करायचे.
2 गोल आहेत त्याचं 500 करायचे आहेत.
ओके, एका ह्याच्यात 500.
नंतर परत 3 दिवसानंतर त्या 2चं परत 4चं 1 करायचं परत.
हां, 1000 पक्षी डायरेक्ट.
हां, नंतर अशा जागा वाढवत वाढवत साधारण कॉप जातीला 13 दिवसापुतर टोटल सीड द्यायला लागतं,
हम्म हम्म हम्म. 13 दिवसामध्ये त्यांना पूर्ण ते सर्कल काढून टाकावं लागतं.
पूर्ण सीड द्यायला. हां, त्यात साधारण
असं जसं जसं आपण आता सध्या बघतोय तसं त्या लोकांना पूर्ण शेडमध्ये ते हे करतात, स्प्रेड करतात. पण त्यांना सर लसीकरण काय असतात ना, या कितव्या दिवशी द्यायला लागतात त्या?
डोळ्यात लसी असतात ना ते
म्हणजे पहिली लस आहे ती 7व्याला आहे, 13ला, ते दोन्ही डोळ्यातून आहेत.
7व्या, परत दुसरे 13व्या, 18, हां, ते दोन डोळ्यात नाही, 32चे पाण्यातून द्यायचे.
हां, 18 आणि 32 पाण्यातून देताय तुम्ही. ओके, म्हणजे हे आणि 32 दिवस झाले ह्याच्यामध्ये. आणि एक 45 दिवसामध्ये तुम्ही सांगितलं की कंपनी येऊन ती पिल्लं घेऊन जातात.
हां, 42 दिवसापासून 45 48 दिवसाबद्दल पक्षी उचलतात त्या 2-3 दिवसाच्या पिरियडमध्ये.
42, 45, 48 दिवसापर्यंत पक्षी उचलतात.
हां, तेवढ्या 2-4 पिरियड दिवसात उचलले जातात.
ओके, पण ह्यांचं हे कसं असतंय सर, आता 48 45 दिवसामध्ये पक्षी समजा जात आहेत, तर ह्या एवढ्या दिवसांमध्ये तुमचा काय खर्च होतो सर ह्याच्यामध्ये?
आम्हाला आता खर्च तोच आहे, लाईट बिल आहे.
हां, औषधं काय आणता का सर बाहेरून?
हां, कंपनीची औषध देते ती, आपल्यातनं बिलात निवाज होतात नंतर, पण कंपनी देते औषध.
हां,
एक्स्ट्रा जर लागली, गरज लागली तर आपण आणायची,
अच्छा, म्हणजे कंपनी जी औषधं देते आपल्याला ते बिलमधून कट पण होतात का?
देते, कट करून देते.
अच्छा, म्हणजे किती रुपयाची औषधं आपल्याला दिली, समजा 500ची दिली तर 500 रुपये कट होतात.
हो हो, साधारण एवढ्या शेडला आपल्याला 10,000 पत्र लागते ते औषध, क्लिनिंग हे सगळं करूस तर कंपनी मायनस.
10,000चं औषध लागतंय, मग ते कंपनी पगारातून कट करते.
हां,
अच्छा, ओके.
एक्स्ट्रा परत आपल्याला एक आला आणायला लागतं आयुर्वेदिक, सर्दी होऊ नये म्हणून.
हम्म हम्म हम्म. ते पाण्यातून देतं का?
हां, परत आपण आलं आणायचं, बारीक करायचं, धुवून घ्यायचं स्वच्छ.
त्याचं काय करता, आलं कसं देता पाण्यातून? हां.
एक साधारण आपल्याला 5,000 पक्षाला एक पाऊण किलो घ्यायचं आणि ते बारीक करायचं, बारीक करून मिक्सरवर बारीक करून या डिंकरला द्यायचं पाण्यात.
हम्म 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 हम्म. ह्याच्यात वतायचं प्रत्येक ह्याच्यामध्ये.
हां, या पाण्यात ओतायचं साधारण. हां, अर्ध फूट पात्र एका ह्याच्यात थोडं थोडं ओतायचं, सर्दीसाठी फायदा आहे.
हां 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 हां. ओके. ओके, जसं तुम्ही सांगितलं सर, एक 48 दिवसामध्ये आपला पूर्ण शेड हे होतो. आता पाण्याचा खर्च, मेडिसिनचा खर्च, परत लिफ्टिंगचा खर्च, मेडिसिन द्यायला जी मुलं लागतात त्याचा खर्च, ह्या सगळ्या गोष्टीचा टोटल खर्च किती होतो सर एका लॉटला?
साधारण तुशीचा खर्च, पोरं डोळ्यात सोडायला लसीकरणाला खर्च, लिफ्टिंगला खर्च आहे, लाईट बिल आहे, इतर किरकोळ औषध जर लागले तर थोडे आणायला लागतात, आलं हे किरकोळ काय लागला खर्च तर साधारण 30,000 रुपये खर्च येतो.
हां हां. हम्म. बरोबर बरोबर. बरोबर. एका लॉटला.
हा, एका लॉटला 30 ते 35 हजार खर्च येतो.
ओके. आणि एक अंदाजे दर महिन्याला तर इन्कम काय समान नसेल, काय वरखाली वरखाली होत असेल. अंदाजे एका लॉटमध्ये आपण किती प्रॉफिट होतो त्याच्यामध्ये?
तर ह्यात सातत्य नाही बरं का सर, पण तरी पण जर ह्याच्यात एक गणित आहे, एवढं जर खाद्य गेलं तर तेवढं वजन बसलं पाहिजे.
हम्म. हम्म, बरोबर.
ते जर बजेट बसलं, फार्मरने जर ते लक्ष दिलं काळजीनं आणि सर्दी नाही आली तर पेमेंटही चांगलं लागतं, FCR चांगला बसतो, वजनं चांगले बसतात, मग त्याच्यामुळं मॉर्टॅलिटी कमी झाली पाहिजे, सर्दी नाही आली पाहिजे.
कंपनीने. हम्म. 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 FCR चांगला बस. मॉर्टिलिटी कमी झाली पाहिजे. आत्तापर्यंतचा तुमचा जो अनुभव आहे 6 वर्षाचा, ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त मॉर्टिलिटी किती झाली शेडवर?
आता एकदा उन्हाळ्यात झाली फक्त, ते हीटमुळे झालते 13% झालते साधारण.
हां. हीट जास्त झाल्यामुळे. अच्छा. कंपनी 5% देते फक्त.
नंतर फक्त 5% कंपनी देते आपल्याला.
म्हणजे वरच्या आपल्या पगारातून कट होऊन
आपल्याला साधारण एका पक्षाला 30 रुपये कट होतात आपले.
कट होतात. हम्म. ओके, म्हणजे जास्तीत जास्त 13% आपल्याकडून मॉर्टिलिटी, त्याच्यानंतर मग कंट्रोलमध्ये आले.
कंट्रोलमध्ये आहे.
म्हणजे एकदा तुम्हाला
उन्हाळ्यात लॉट एखादा होतो तसा हीटचा प्रॉब्लेम येतो, ते ऊन जास्त असेल ना हीटमुळे पक्षी मरतात.
हीटचा प्रॉब्लेम. हम्म. हे आपण वरती जे प्लास्टिक टाकलंय हे त्याच्यासाठीच टाकलंय काय?
हा, हीट कमी होण्यासाठी टाकले ब्रूडिंग मध्ये, त्याच्यावर स्प्रिंकलर टाकतात.
आणि ह्याच्यावरती स्प्रिंकलर पण लावलेत का आपण? पण सर आता पोल्ट्री हे शेड आणि करार पद्धती हे कोणी पण करू शकतं, याच्यात अडचण काय येते का जास्त, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे?
करार पद्धतीने केल्यावर जरा रिक्स नाही राहत.
हम्म. आणि ओपन.
फेल जरी गेलं तर आपण जरी जेवढं कष्ट केलं तेवढे पैसे मिळतात आणि परत आपण 50 दिवसात उभा राहू शकतो परत.
ओके. परत.
असा दुसरा धंदा नाही कुठला एवढा.
ओके, म्हणजे एक डेअरी फार्म म्हणा किंवा शेळी पालन किंवा आपण ओपनमध्ये आपले शेड असतात कुक्कुटपालनाचे किंवा काही गावरान पक्षींचे शेड असतात, तर त्याच्यापेक्षा हे थोडं रिस्क कमी आहे याच्यामध्ये.
रिक्स कमी आहे त्यात.
पण हे जे काही लोक बोलतात कोविड आला किंवा ब्लड फ्लू आला, त्यावेळेस काय करायचं?
ब्लड फ्लो आल्यावर काळजी घ्यायला लागते बरं का. ह्या शेडचा माणूस कुठल्याही आपण शेडमध्ये जास्त येत नाहीत, आलं तर आपले व्यवस्थित असतं सगळं, त्याला फॉर्मलिटी नाही.
हम्म. नाही बघितलं आपण, आता जे सुपरवायझर आले होते ते त्यांच्या पायावरती स्प्रे मारून येत.
हां, आणि शक्यतो एक 99% आपल्या भागात तर ब्लड फ्लो अजून आला नाही.
नाही नाही, इन केस काहीतरी येतच राहतंय.
हां,
कोविड आला त्याच्यामध्ये सगळे फार्म बंद होते. सुरुवात तर त्याच्यावरूनच केली की कोंबड्यांमुळे होतोय, कोंबड्यांना मग हे केलं, त्याचं काय नव्हतं.
त्याच्यावर आलं पण त्याचं नाही काय संबंध.
म्हणजे तुम्ही एक सांगू शकता की नवीन जर कोणाला स्टार्ट करायचं असेल तर ह्याला अंदाजे खर्च, सुरुवातीला खर्च किती येतोय सर?
शेड आता 300 फूट बाय जर 28 फूट बांधलं तर साधारण 12-13 लाखापत्र होते.
13 लाख रुपये
हां, त्यासाठी आपल्याला रान गावापासून बाहेर पाहिजे, थोडंसं मुरमाडात पाहिजे असं.
बाहेर पाहिजे. हम्म. हम्म.
थोडं चढाव असलं तर लई चांगलं त्यापेक्षा अजून.
हम्म, हम्म, हम्म.
आणि लेवल पाहिजे रानाची खाली.
पण ह्याची गावाची आपल्याला परवानगी पण घ्यावी लागते सर?
हो, ग्रामपंचायत परमिशन लागते.
ग्रामपंचायतची परमिशन. तर ह्याच्यामध्ये काही अडचणी येते का?
नाही काय गावाच्या बाहेर जर असेल तर अडचण नाही येत.
नाही. तुम्हाला काय?
घराजवळ नाही पाहिजे, दुसऱ्याला त्रास नाही झाला पाहिजे ह्याचा वासाचा ह्याचा, त्याच्यासाठी काळजी घेतली की नाही अडचण येत.
हम्म. तुम्हाला आजपर्यंत सर कुठल्या गावकऱ्यांनी असं काय सांगितलं की तुमच्या पोल्ट्रीमध्ये आम्हाला त्रास होतोय?
नाही नाही, आमचा वास येऊन देत नाही आम्ही. माशासाठी आम्ही एक औषध आहे, ती माशाचं औषध आम्ही कंटिन्यू चालू असतो.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
माशी मारले, माशीचा प्रे मारला की माशी लगेच मरते 1 मिनिटाच्या आत.
हम्म. अच्छा.
असं
हम्म, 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 हम्म.
असं आहेत ना औषध आहेत.
ओके. वास तर येत नाहीये सर. एक तुम्ही सांगितलं की ह्याच्यातला इन्कम काय कंटिन्युअस सारखा राहत नाही, सातत्य राहत नाही, पण एक अंदाजे काहीतरी प्रॉफिट असेल ना सर ह्याच्यामधून, एक 50,000, 60,000, 70,000 असं काहीतरी एक प्रॉफिट असणार.
सातत्य नाही. अंदाजे साधारण आपल्याला आहे का, साधारण आपला चांगला जर पेमेंट व्यवस्थित जर आपण लॉट चांगला बसला, म्हणजे सर्दी नाही झाली, मरतूक नाही झाली, साधारण आपल्याला 5,500 पक्षात 1.25 लाख रुपये राहतात.
हम्म. हम्म. मरतूक कमी झाली.
1 लाख नाही खर्च साधारण 1.25 लाख रुपये पेमेंट लागतं.
सगळा खर्च काढून का? 30,000 रुपये खर्च आहे. हम्म.
आणि ह्याचं खत आहे ना, कोंबड खत विकलं तर साधारण ह्याचं 35-36 हजारात होतं ह्या शेडचं
हम्म. हम्म. म्हणजे जो खर्च आपण केलाय तो कोंबड खतमधून आपण काढू शकतो.
काढू शकतो.
ओके. तर म्हणजे एक लॉट आपण जर 5,500चा काढतोय तर एक लाख सव्वा लाखचा आपल्याला.
1 लाख रुपये कंटिन्युअस राहू शकतात सातत्य.
पण हे इन्कम आहे सर 1 लाख रुपये आपण जे सांगतोय लोकांना, तर हे 45 दिवसानंतर, 48 दिवसानंतर, पण त्याचं पेमेंट हातात कधी येतं आपल्या? 60 दिवसांनी?
पेमेंट साधारण लॉट पूर्ण नील झाला, पक्षी सगळा फार्ममध्ये गेला की या साधारण 8-10 दिवसाच्या येतं जमलं.
हां. म्हणजे समजा 45 दिवस किंवा 48 दिवसांनी लॉट गेला, पण त्याच्या पुढचे 8 दिवस पकडले तर 2 महिने झाले.
हो, 60 दिवस जाते. दुसरा पक्षी याला 60-62 दिवस जातात.
ओके.
परत पक्षी याला 10-12 दिवस साफसफाईला, क्लिनिंग करायला जाते.
हम्म.
ते
कोंबड खतला एवढी मागणी आहे सर, जसं तुम्ही सांगताय की 30,000 रुपये?
कोंबड खतला भरपूर मागणी आहे.
भरपूर मागणी.
आम्हाला पाण्याचा भाग आहे आपला, ऊसाचा भाग आहे, भरपूर मागणी कोंबड
हां. हां. अच्छा, म्हणजे तुमच्याकडे कधी राहतच नाही कोंबडखत, येऊन घेऊन जातात लगेच.
राहतच नाही, भरपूर नेते लोक.
अच्छा, म्हणजे 30,000 जो आपण एक्स्ट्रा खर्च केला आहे ह्याच्यावरती, लाईट ह्याचा त्याचा औषधांचा, तो अख्खा कोंबडखतमधून निघू शकतो.
कोंबड खतून निघून जातो.
एकही लॉट असा गेला नाही की तुमच्याकडून कोंबडखत राहिलंय.
नाही, आता शक्यतो आपला घरचा ऊस आहे, घरी टाकतो मी, त्याच्यामुळे रिझल्ट ऊसाचा चांगला आहे.
हां. हां. अच्छा.
आज आपलं तिसरं पीक आहे, अजून 2 पीक आपण आराम के साथ काढू शकतो.
अच्छा.
चांगलं टनीच बसतं, त्याच्यामुळे ॲव्हरेज वाढते ऊसाला.
हम्म, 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 हम्म.
रासायनिक खताचं प्रमाण आम्ही एकदम झिरो केले.
हम्म. आता सर हे कितवा दिवस आहे सर आता जे आपण पक्षी बघतोय शेडमध्ये ते?
आता साधारण आपला 18 तारखेला पक्षी आलता, 18 18/7ला आलता,
11 तारखेला, 18, गेल्या महिन्यात 18. हम्म. म्हणजे आज 26वा दिवस, 26वा दिवस आहे.
26वा दिवस आहे आज.
तर 26 दिवसात सर यांचा ॲव्हरेज वेट किती बसला आता?
साधारण 1.25 किलोच्या आसपास आहे आज, 1.25 किलो बस.
1.25 किलो.
ओके सर, आपण सुपरवायझर म्हणून फार्म व्हिजिटला येता तर किती दिवसांनी येता सर तुम्ही?
हो बरं. सर, आमच्या कंपनीची विजिट सर डेली असते. आम्ही हा दररोज येतो आम्ही.
दररोज दररोज यायचं आहे. पण डेली फार्मवरती येऊन आपण काय चेक करायचं आहे सर इथे?
हा, डेली सुपरविजन असतं सर. सर, इथं आल्यानंतर पहिल्यांदा आम्हाला मर बघावी लागते फार्मची किती, नंतर पडद्यांचे व्यवस्थापन कसं आहे, भांडी क्लीन ठेवलेत का नाही, म्हणजे यामध्ये ड्रिंकर असेल, तुमच्या खाद्याची भांडी आहेत, वजन घेणं आहे रोजच्या रोज, नंतर उद्या किती बॅगा टाकायच्यात आपल्याला, खाद्य टाकायचं, पक्ष्यांचं वजन घ्यायचं सगळ्या गाळ्यामध्ये.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. खाद्य. हम्म. हम्म, हम्म. अच्छा, प्रत्येक गाळ्यामध्ये एक ॲव्हरेज वजन घेता तुम्ही आणि त्याचं नोंद करता त्याच्यामध्ये.
हा. हा, त्याच्या आणि बुक असतं कंपनीचं, ते बुक सगळं लिहून ठेवावं लागतं.
त्याच्यामध्ये मेन्शन. पण सर, याचं वजन वाढत नाहीये तर काय केलं पाहिजे, कुठली औषधं दिली पाहिजे, हे सगळं तुम्ही एक्सप्लेन करता का सर फार्म?
हा, ह्यांना रोज आम्ही सजेस्ट करायसाठीच येतो इथं.
Okay, okay.
हां.
पण आता सरांना तर 6 वर्ष झाली आहेत, पण समजा एखादा नवीन फार्मर असेल तर त्याला काही अडचण येऊ नये, की त्याला पहिल्याच लॉटमध्ये काही नुकसान त्याचं होऊ नये, त्याचा कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, त्याच्यासाठी आपण काय मदत करतो सर त्यांना?
हो. हा ना. आता त्याच्यासाठी सर काय करावं लागतंय, तर त्याला समजून सांगावं लागतंय महत्वाचं, की आज कोणतं मेडिसिन द्यायचंय, उद्या कोणतं द्यायचंय, एक बॉटलमधले किती दिवस द्यायचंय.
हम्म, हम्म. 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 हम्म.
नंतर मेडिसिनचा आपला जो स्टॉक असतोय, म्हणजे दिवस ठरलेले असतात, पहिल्या दिवसाचे 3 दिवसाचे अँटीबायोटिक असेल, त्यानंतरचं वॅक्सिन शेड्यूल असेल, नंतर वेळच्या वेळेवरची जागा असेल द्यायची पक्ष्यांची.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म.
आपल्याला व्हेरिएशन पडू नये म्हणून खात्री पण घ्यावी लागते, पक्ष्यांना वेळेवर जागा पण द्यावी लागते.
हम्म.
आता फार्ममध्ये अशा प्रकारे काय होतं, व्यवस्थापन राहत नाही, पडद्याचं व्यवस्थापन नाही राहिलं तर सर्दीचा पण प्रॉब्लेम येतो फार्मला.
ओके, ओके. जसं आता सर तुम्ही सांगितलं की फार्मचं नियोजन बघावं लागतं, पडद्यांचं नियोजन बघावं लागतं. पण जर समजा हे झालं कटिंगसाठी जातं हे सगळं, हे पक्षी जे आहेत, तर हे चांगलं आहे का लेअरचं फार्म चांगलं आहे सर?
हां. हो बरोबर. नाही सर, हे चिकनचं कसं आहे, आता मार्केट तुम्ही बघता, खाणारी जनता भरपूर आहे.
भरपूर आहे, बरोबर आहे.
हां, त्यामुळे चिकनमध्ये फायदा राहतोच.
हम्म, हम्म, हम्म. तुमचे किती शेड आहेत सर?
आता सर माझे कसं आहे, ब्रँच दहिवडी म्हणून आहे आमचे, ऑफिस दहिवडीला आहे आणि माझ्या अंडर 12 फार्म आहेत ह्या भागात.
हम्म. हम्म. 12 फार्म आहेत.
माझी लाईन आहे फलटण लाईन म्हणून, अशा आमच्या कंपनीच्या 11 लाईन आहेत
फलटण लाईन पूर्ण. हां, फलटणच्या भागामध्ये 12 शेड तुमच्या अंडर दिलेत.
माझ्या लाईनला.
बापरे! आणि अंदाजे एका शेडचा खर्च किती जातो सर कंपनीचा?
आता सर कसं असतंय, कॉस्ट पण ठरलेली असते कंपनीचे, जे कॉस्टिंग असतं.
हम्म, हम्म.
आता आमच्या कंपनीचं 1 किलो पक्षी तयार करण्यासाठी 85 रुपये खर्च येतो.
हम्म. अच्छा.
तर आता हा साधारण 5000 पक्षी आहे ह्यांच्या फार्मला, तर 5000 पक्षाला 45 दिवसापर्यंत कमीत कमी सरासरी 6 ते 7 लाख रुपये खर्च येणार.
हम्म. 7. ओके.
एक अंदाजे सांगतोय.
बरोबर. नाही, बरोबर आहे अंदाजेच. मी काय बोलतो सर, आता समजा ह्यांनी नवीन फार्म बांधलाय, पण ह्यांच्याकडे समजा मॅनपॉवर नाही आहे ते औषधं द्यायला किंवा लिफ्टिंग करायला, तर कंपनीमार्फत कधी मदत होते का सर त्यांना?
हं, हां सर, कंपनीमार्फत कोणतीही मदत होत नाही बरं का.
ओके.
मॅन पॉवर ही फार्मरची जास्तीच असते.
फार्मरलाच करायचं आहे. मॅनपॉवरचाच पैसा ॲक्च्युअल फार्मरला भेटतं.
फार्मरला आहे.
Okay okay. बाकी सगळा खर्च तर कंपनीच करते.
कंपनीचं फार्मरलाच बघायचं.
म्हणजे मॅनपॉवर हे सगळं फार्मरनेच अरेंज करायला पाहिजे.
मॅन पॉवर ही फार्मरचीच आहे.
हम्म, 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 हम्म.
हा, सुपरवायझर देणार, मेडिसिन देणार, फीड देणार, पक्षी देणार, लिफ्टिंग करणार आणि वेळेमध्ये लिफ्टिंग होणार.
हम्म, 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 हम्म. हम्म. पण जर समजा एखाद्याला नवीन स्टार्ट करायचं असेल तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीवर आधी लक्ष ठेवलं पाहिजे की मला काही गोष्टी कंपनीकडून भेटत नाहीत, ते मलाच अरेंज करायचे आहेत.
हं. हो, आता कसं असतंय, एखाद्या वेळेस थोडासा कंपनीचा इश्यू पण असतो मेडिसिनच्या बाबतीत.
हम्म, हम्म.
मग अशा वेळेस काय होतं, तिथं अवेलेबल नाही झालं तर फार्मला स्वतःच्या खिशामधून पैसे द्यावे लागतात.
कसं आणावं लागतं त्यांना इन केस ऑफ इमर्जन्सी.
हां, बरोबर.
पण नंतर कंपनी पे करते का त्याचं?
असं सर काय होत नाही, कंपनी नाही तर.
नाही. हम्म, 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 हम्म. ठीक आहे, चालेल. धन्यवाद सर, खूप चांगलं तुम्ही knowledge दिलं.
Thank you, thank you, thank you, thank you.
Thank you sir. Sir, थोडी ब्रूडिंगबद्दल थोडी माहिती द्या. ब्रूडिंगमध्ये म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचं आहे ब्रूडिंग? एक तर ते बल्ब लावून आपण करतो ते.
बल्ब लावून लाईट द्यायला लागते त्यांना.
हां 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 हां.
पक्षी लहान असतो ना, एकदम नाजूक असतो, त्यांना उभची गरज असते. मग झाप झाप असतात बलाचे 200 वेट ते.
हम्म, हम्म. 200 वॅटचे किती बल्ब आहेत एका याला?
आणि हे एका याला 4 आहेत.
एका याला 4 आहेत,
250 पक्षाला ते 4 सोडायचं आहे.
म्हणजे 800 वॅट आपण.
हां, नंतर आपल्याला हे आहे, पडदा द्यायला लागतो पूर्ण पूर्ण.
पडदा लावलाय आपण, बरोबर.
आतल्या दुसरा एक पडदा असतो, बाहेरचा वेगळा असतो ना, आतला एक असतो.
अच्छा. हं, हं, हं.
नंतर आपल्याला बॅलर आहेत.
बॅलर आहेत थंडीमध्ये
बॅलर उब लागायसाठी लाकडं आणि कोळसा टाकून पेटवायला लागतात ते.
पेटवावं लागतो तो. पण या सगळ्या गोष्टी करताना सर आपला एक माणूस इथे थांबला पाहिजे ना.
पहाटेचे गार लागतात.
जर आपण इथे ह्याच्यामध्ये कोळसानी हे पेटवतोय, एक माणूस कंटिन्युअसली आपला इथे.
हो, एक माणूस लागतो. एक माणूस लागतो कंटिन्युअस. पहिले आपल्याला 3 दिवसात तर भरपूर जागायला लागतं.
अच्छा.
पक्षी एकामेकाच्या गारटून बसून आहेत किंवा जास्त हिट झाल्यावर बी वलं होऊन आहेत.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. ओके.
त्यासाठी.
मॅडम, 6 वर्ष झाली आपल्या या शेडला, तर तुम्हाला काय वाटतं मॅडम, हे प्रॉफिट आहे या बिझनेसमध्ये की अजून थोडी मेहनत घ्यावी लागणार आहे?
आहे की.
प्रॉफिट आहे ह्याच्यात, एवढी आपण मेहनत घेतोय त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे प्रॉफिट भेटतो. कारण आपण बाकीचे जे हे बघतोय, व्यवसाय बघतोय, म्हणजे शेळीपालन झालं किंवा डेअरी फार्म झालं, त्याच्यामध्ये कष्ट इतके आहेत, कष्ट भरपूर आहेत त्यात. चारा आणा, दूध काढा, दूध डेअरीला जाऊन द्या, आणि त्याच्यानंतर पण त्याचे जे दर आहेत ते गव्हर्नमेंटच्या हातात आहेत, ते आपल्या हातात नाहीत.
नाही का.
तर तो धंदा सध्या परवडत नाहीत. पण ह्याच्यात आता 6 महिने, 6 वर्ष आपण काम केलंय, तर तुम्हाला काय वाटतं ह्याच्यातलं?
हं. नाही, हा जरा बरं वाटतंय. कसं नाही, गाईचं दुधाचं कसं, गाईचं करताना कष्ट करावं लागतं जास्त, ह्यात एवढं कष्ट नाही ना, त्याच्यामुळे हा धंदा परवडतो आम्हाला.
हां, कष्ट आहे नाही आहे. पण जर
पावसा पाण्याचं पण काय टेन्शन नाही, काय नाही. असं खाद्य जाय बाहेर आणायचं नाही, काय नाही.
अच्छा.
कंपनीचं खाद्य असतं, त्याच्यामुळे आतल्यात करता येतं सगळं पावसाळा तरी.
हम्म, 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 हम्म.
तर गाईच्या धंद्यात म्हणजे बाहेर जावं लागतं, आणावं लागतं खाद्य हे.
हां. हम्म, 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 हम्म.
त्यामुळे तो धंदा नाही आम्हाला म्हणजे बरा वाटत, म्हणजे हा परवडतो.
ओके. त्याच्यामध्ये म्हणजे मेहनत थोडी जास्त आहे आणि इन्कम थोडं हे आहे.
मेहनत जास्त आहे ह्याच्यात, मेहनत कमी आहे.
ह्याच्यामध्ये मला सांगा, तुम्हाला कुठला ह्याच्यामध्ये असा त्रास वाटतो, कुठला सीझनमध्ये, उन्हाळा, पावसाळा, हिवाळ्यामध्ये?
उन्हाळ्यात थोडासा जाणवतो, त्रास होतो.
उन्हाळ्यात थोडा त्रास आहे, म्हणजे ज्यांनी कोणी नवीन सुरुवात करायची असेल त्यांनी उन्हाळ्यात थोडी काळजी जास्त घेतली पाहिजे.
घ्यावी लागेल.
म्हणजे काय काळजी घेतली आहे? पत्र्यावर स्प्रिंकलर लावायचे किंवा स्प्रिंकलर लावायचे, पडदे, हवा अपडाऊन असले पाहिजेत.
हां, पत्र्यावर स्प्रिंकलर लावणे, पडदे जरा खाली घेणे, फॅनची सोय असेल तर बरीच आहे.
पण एक लेडीज वरती टाकायचे शेडवर, पातेत टाकणे, बरोबर.
किंवा नारळाच्या ढंपेवर टाकणे, पाचट टाकणे.
एखादी लेडीज मॅडम फार्म हँडल करू शकते का कुक्कुटपालन?
हो, करू शकते की इझिली.
इझिली हँडल करू शकते.
हां, इझिली.
पण ह्याच्यात असं काय आहे का जी लेडीज नाही करू शकत, असं काय?
नाही, मला तर नाही आवडत काय.
पण ते खाद्याची गोणी जे टाकायची आहे ती अर्धे अर्धी करून आपण टाकू शकतो.
ते पण अर्धे अर्धे करू शकतो आम्ही. हां, करू शकतो.
म्हणजे एक लेडीज पण स्वतः एक फार्म हँडल करू शकते, जी 5,500 पक्ष्यांचं शेड आहे.
करू शकते हो. हां,
तर 5.5मध्ये आपण कमीत कमी लाख सव्वा लाख रुपये एक लेडीज आरामात कमवू शकते.
आरामात शकतो.
म्हणजे ह्याच्यात मला पण असं वाटत नाही की जास्त काय टेन्शन नाही आहे.
कष्ट नाही आहे पण
कष्ट आहे, कारण टाईम टू टाईम इथे येणं, त्याला पाणी हे करणं, पण टेन्शन नाही डोक्याला की रेट कमी होणार आहे, की खाद्य कुठून आणू मी, किंवा दुधाचा रेट जसा कमी होतो तसा इथे रेट कमी होणार आहे, असं आपल्याला काही डोक्याला टेन्शन नाही.
नाही, टेन्शन नाही. हां, ते नाही टेन्शन. हो, पाणी कसं देऊ? त्रास.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम, खूप छान माहिती दिली तुम्ही. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे जे पोल्ट्री फार्मचे मित्र असतील त्यांना व्हिडिओ शेअर करा. Thank you.